ते मागच्या काळामध्ये आपल्या ते राज्यभरात अनेक वेळेला टीका होताना बघायला मिळालेल्या होत्या या सगळ्यातलं कसं तुम्ही सर्वाईव्ह केलं आता रात गे बात गे प्रत्येक गोष्टीच <laughs> मागे उकरून काढण्यामध्ये माणसाचं आयुष्य पुढे चला ना पुढे बघू पुढे काही विषय असतील त्याच्यावर चर्चा करा पुढे पुढे लोकांना कसा आपल्याला न्याय देता येईल संदर्भात पाऊस खूप झाला काय झालं त्याच्या आवश्यकता असं मला वाटतं पाऊस झालेला आहे आज जरा काल जळ जर जळगावमध्ये एक महिन्याभरापासून पावसाने जवळपास गडी मारलेली होती तर काल बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे मला काल आणि आज आणखी कदाचित एक दोन दिवसात पाऊस पडेल आणि शेतकऱ्यांना दिलासा चांगला जळगावात एक बॅनर धडकता त्यामध्ये उत्तर महाराष्ट्राला अन्याय असं बोललं जातं आहे मंत्रिपद अद्यापही मिळालं नसल्यामुळं अनेक कार्यकर्त्यांनी मला नाही सांगतात अनिल पाटील पक्षाचे नेते बघू शकतात ते पक्षाचे ते निर्णय घेतील तो काळ ते काम माझं नाही आता क्रीडा क्षेत्र आहे आपल्याकडे आता क्रीडा क्षेत्रातल्या अनेक अडचणी आहेत कशा संदर्भात नवीन इनिंग कशी असणार आहे जोरदार असेल